तुम्हाला असं वाटतं का की तुमचं आरोग्य फक्त बॉडी रिपोर्ट्सवर मोजता येतं? जरा थांबा, कारण तुमची नाडी सांगू शकते तुमच्या मनाचं, नात्याचं, पैशाचं आणि आपल्या आत्म्याचंही आरोग्य. होय, हेच आहे 5D नाडी परीक्षण. आज आपण पाहणार आहोत ही प्राचीन विद्या तुमचं शरीर, मन, समाज, संपत्ती आणि आत्मा यांचं आरोग्य कसं उघड करतं. नाडी परीक्षण म्हणजे काय? नाडी परीक्षण ही एक स्नायू, चेतासंस्था, प्राण आणि मन याचं विश्लेषण करणारी एक अत्यंत प्राचीन अशी पद्धत आहे. ती केवळ हृदयाची गतीच नोंदवत नाही, तर दोषांची स्थिती, धातूंची सुसंगती, मानसिक प्रकृती आणि आत्मिक शांतीचाही वेध घेते. Gosatvaमध्ये आम्ही पारंपरिक नाडी चिकित्सेबरोबरच आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड नाडीसुद्धा चेक करतो. हे 22 आरोग्य घटक नोंदवतं. 5D health म्हणजे काय? 5 डायमेन्शनल हेल्थ म्हणजे एक एकात्मिक आरोग्य. पहिली म्हणजे फिजिकल हेल्थ, शरीरातील दोष, जठराग्नी, अवयव कार्य. दुसरी म्हणजे मेंटल हेल्थ, मनातील विचार, भीती, चिंता, निद्रानाश. तिसरी म्हणजे सोशल हेल्थ, नातेसंबंध, सहकार्य, संवाद. चौथी म्हणजे फायनान्शियल हेल्थ, निर्णय क्षमतेवरती परिणाम करणारे आणि मानसिक दोष. आणि पाचवी म्हणजे spiritual health, आत्म्याशी संपर्क आणि जीवनातला उद्देश. नाडी परीक्षण हे सर्व पातळ्यांवरती काम करतं, तेही एकाच तपासणीमध्ये. आता जर उदाहरणच घ्यायचं म्हणलं तर फिजिकलच्या बाबतीत एक 35 वर्षीय पुरुष सतत अपचन, थकवा, नाडीने पित्तदोष आणि मंदाग्नी दाखवला. त्याच्यासाठी गट डिटॉक्स, अग्निदीपन कल्प आणि 15 दिवसामध्ये सुधारणा झाली. दुसरं म्हणजे मेंटल हेल्थसाठी एक 27 वर्षीय युवती अनिद्रा, चिंता यामध्ये ग्रस्त होती. नाडीने मनोवह स्रोतस बाधा दाखवली. त्यामध्ये शंखवटी, पंचगव्य धूप, चंदन तैल, नस्य आणि एक महिन्यात तिला शांत झोप लागायला लागली. आता सोशल हेल्थ, एक 50 वर्षीय गृहिणी नात्यामध्ये सतत वाद होता. नाडीने वात, कफ, मानसिक दोष दाखवले. त्यासाठी स्वरयोग ध्यान, गोअर्क स्नान आणि संवादामध्ये तिचा सुधार झाला. आता फायनान्शियल, एक 40 वर्षीय व्यावसायिक निर्णय घ्यायला गोंधळ व्हायचा. नाडीने रजोगुण आणि प्रकोप दाखवला. त्यांना गोमूत्र अर्क आणि मानसिक संतुलनाचे उपाय सांगितले. स्पिरिच्युअल, आता 60 वर्षीय साधक ध्यानामध्ये सतत अडथळे. नाडीने तमोगुण आणि प्राणाची कमजोरी दाखवली. त्यांना ओंकार जप, पंचगव्य नस्य, गव्य स्नेहन आणि अंतर्मन त्यामुळे त्यांचं स्थिर झालं. Gosatvaमध्ये आम्ही 5 डायमेन्शनल रिपोर्ट देतो. यामध्ये आमच्या वैद्यकीय अनुभव आणि नाडी मशीन याच्या साह्याने एक विशेष रिपोर्ट तयार करतो, ज्याच्यामध्ये दोष, गुण, स्त्रोतस, प्राणशक्ती आणि भावनिक स्थितीसुद्धा असते. यावरती आधारित 5D आयुर्वेदिक उपाययोजना, फिजिकल टू spiritual हिलिंग हा एक हेल्थ कार्ड वेळोवेळी अपडेट होतो. म्हणजे नाडी तपासणी ही फक्त एक निदान नाही, तर ट्रान्सफॉर्मेशन टूल बनतं. तुमचं आरोग्य हे फक्त रिपोर्ट्सवर नाही, ते तुमच्या नाडीवरती लिहिलेलं आहे. त्या नाडीचा आवाज समजून घेणं महत्त्वाचं आहे, म्हणजे स्वतःला ओळखणं. Gosatvaमधून नाडी तपासणी करून घ्या आणि तुमचं 5D health profile समजून घ्या. कमेंटमध्ये लिहा, माझं 5D आरोग्य समजून घ्यायचं आहे. आमच्या क्लिनिकशी संपर्क करा किंवा व्हॉट्सअप लिंकवरती तपासणी करा. नाडीने जाणूया शरीर, मन आणि आत्मा याचं खऱ्या अर्थानं आरोग्य.